आपण ही पत्रकार परिषद केली मी गोपाल भानुशाली ज्याप्रमाणे आज ठाणे येथे वागले स्टेट या ठिकाणी काही भूखंडावर आय टी पार्क मंजूर करण्यात आले आहे आय टी मध्ये जे ये स्टुडंट्स येतात त्यांच्यासाठी आणि त्यांची सोय सुविधासाठी सदर इमारतीमध्ये हॉटेलसाठी गाड्या उपलब्ध करण्यात आले आहे ज्या ठिकाणी नुसतं हॉटेल हे जोगण्याची प परवानगी होती पण पर सदर ठिकाणी बार अँड वाईनशॉप उघडण्यात आले आहे सदर बाब मला एक वर्षागोदर हो माझ्या निर्देश निर्देशनात आली होती आणि सदर याची लेखी तक्रारी जे आपण पूर्ण बंच आहे आपण पाहू शकतात ते लेखी तक्रारी मी एम आय डी सीचे वरिष्ठ अधिकारी जे किसवे साहेब आहे आणि क्षेत्र व्यवस्थापक सुदेश जाधव साहेब आहे यांच्या निदर्शनात मी लेखी स्वरूपात आणून दिली होती फोटोसह पुरावे दिले आहे यांनी जे राज्य उत्पादन शुल्क यांच्या ज्या दिशाभूल करून त्यांच्याकडनं परवाने अवैध बोगस कागदपत्र लावून त्यांच्याकडनं मंजुरी घेतली राज्य उत्पादन शुल्क यांची जबाबदारी होती की जे ते लोक परवाने घेण्यासाठी जे डॉक्युमेंट घेतात देतात त्यांची सहनिसा करावी पण त्यांनी पण काय नाही केला आणि जे परवाने मंजूरधारक आहे त्यांची संगमत केली आणि सदर ठिकाणी त्या लोकांनी बार आणि वाईनशॉप ओपन केलेली आहे आज एक वर्ष अगोदर सदर या वस्तूचा मी पाठपुरावा केला आहे सदर तक्रारी पण मी दिलेली आहे पण संबंधित अधिकारी यांनी स्वतःच्या कर्तव्याचं पालन केलेला नाही आणि आमची दिशाभूल केली या अनुषंगाने मी माननीय असे उच्च न्यायालय यांच्याकडे पी आय एल दाखल केली आहे आणि याचा आपण आदेशपत्र पण बघू शकतात माननीय श्री उच्च न्यायालयाने तीन महिन्याच्या पिरियड दिला आहे की सदरबाबत चौकशी करण्यात यावी आणि सदर अवैधेप्रमाणे जे बार आणि शॉप चालू आहे ते बंद करण्यात यावे माझी माग ही होती की ज्यांनी शासनाची दिशाभूल केली आहे एक शासकीय कार्यालय कर, यांची दिशाभूल केली आहे संबंधित अधिकारी जे विकासक आहे जे बारधारक आहे जे वाईनशॉपधारक आहेत यांच्यावरती फसवणुकाच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल व्हावा आणि संबंधित अधिकारी यांनी स्वतःच्या कर्तव्याचं पालन केलेला नाही यांच्यावरती पण कारवाई करण्यात यावी यासाठी मी पाठपुरावा या शेवटपर्यंत पण करणार आहे आणि याची पुढची माहिती आपल्याला मी देणार आहे जय हिंद